सर्वांना नमस्कार. मंदिर हे पैसे कमविण्याचे माध्यम झाले आहे. भक्त भरपूर येतात, पण जग बदलत नाही. मंदिराबरोबर भ्रष्टाचार पण खूप वाढला आहे. दत्तप्रभूंना भागवत फार आवडते. दुर्वास दत्तात्रय यांचे सख्खे भाऊ आहेत. मुलांना भागवत ऐकवा. अध्यात्म म्हणजे देवावर उपकार नाही, तर आपण आपल्यावर केलेले उपकार आहेत. आपल्यापेक्षा भगवंताला जास्त कळते हे जेव्हा कळते तेव्हा आपल्याला कळेल असे समजावे. देवाला प्रसन्न करावयाचे सूत्र सत्याने वागा. भले भांडा, परंतु सत्य सोडू नका. भगवंताला निर्मितीमध्ये अहंकार नाही, सांभाळण्यामध्ये त्याला अपेक्षा नाही, विनाशामध्ये शोक नाही. हेच भगवंताचे कार्य आहे. विश्वात्माबद्दल सुद्धा प्रेम ठेवा. काहीही अपेक्षा त्याच्याकडून करू नका. संतांनी समाजाला काय दिले? संतांनी समाजाला शुद्ध प्रेम करायला शिकविले. संतांनी एकमेकाशी कसे वागावे हे शिकविले. तुकोबाची भक्ती शिकविली. कुंतीने श्रीकृष्णाला दुःख मागून घेतले. कमी श्रमात श्रीमंत होण्याची वृत्ती वाढली आहे. मनुष्याला संपत्तीची किंमत असावी. परिश्रमाशिवाय संपत्ती येथे तेथे कळी असतो. नको ते खरेदी केल्यावर असलेली संपत्ती संपते. लहानपणापासून भागवत ऐकली पाहिजे. लिव्ह इन रिलेशनशिपने पुढे काय होईल? चरित्र हा सगळ्यात मोठी संपत्ती आहे. पु ल देशपांडे परदेशात गेल्यावर म्हणतात, तुमची संस्कृती द्राक्ष संस्कृती आहे, आमची संस्कृती रुद्राक्ष संस्कृती आहे. आरती अर्थभावाने स्पष्टपणे म्हणा. परस्त्री, हिंसा, नशा या ठिकाणी कळी राहतो कली राहतो. जीवनात यशस्वी होण्यासाठी वेळेचे नियोजन करावे. मनुष्य फार बुद्धिमान आहे, परंतु तो गाफील राहतो. टाइमपास करू नये. आरोग्य ही सुद्धा संपत्ती आहे. ज्याला यश सतत पाहिजे त्याने सातत्याने यज्ञ करावे. विष्णू पैसे घरात टिकण्यासाठी पूजा करावी. वरुण विष्णू पैसे घ यागाने पैसे मिळतात. पैसे घरात टिकण्यासाठी वरुणाची पूजा करावी. आद्य स्वामी शंकर आहे. सर्व विद्यांचा स्वामी तो आहे. पार्वतीची उपासना पतिव्रतेने करावी. रामदास स्वामी मारुतीचा अवतार आहेत. भेद व्यवस्थेसाठी आहे. जातपात मानू नका. राज्य पदासाठी मनूंची पूजा करावी. कोणत्याही भोगाची इच्छा असेल तर चंद्राची पूजा करावी. परमेश्वराला अनेक होण्याची इच्छा झाली. आपले काम प्रामाणिकपणे करा. शेंड्या लावू नका. ज्यात कितीही मिसळले तरी बेरीज तीच येते, त्याला शून्य म्हणतात. पन्नास प्लस पन्नास पन्नास शून्य पन्नास बरोबर पन्नास. लास्ट माणसाला जन्माला ईश्वराने घातले. तपश्चर्येशिवाय भारत नाही. ज्ञानाची अंगे समर्पण, गुरुभक्ती, भगवंताची सत्ता सर्वावर आहे. ब्रह्म निर्गुण निराकार, विष्णू सगुण निराकार व सगुण साकार. जो जाणतो तो स्थितप्रज्ञ. आकाशामध्ये वायू, अग्नी, पृथ्वी, तेज, आप साडेबारा टक्के सर्वजण आहेत. या सर्वांमध्ये परमेश्वर आहे.